याबद्दल खरं म्हणजे त्यांच्या अनुभवाचा जो फायदा आहे नक्की आपल्या शिवसेनेला होईल, कारण शिवसेनेमध्ये देखील अनेक लोक गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये लोकप्रतिनिधी असतील, संघटनेचे आमचे पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, लाखोंच्या संख्येने रोज येत आहेत. तुम्ही दररोज आपण पाहताय, मुंबईमधलेच उबाठाचे 48 नगरसेवक शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. आणखी इतर पक्षाचे जवळपास 60 लोक शिवसेनेमध्ये मुंबईतले आले, सिटिंग कॉर्पोरेटर, आणि इतर महापालिका, इतर जिल्हा परिषदा, हे सगळं सुरू आहे. याचं कारण एवढंच आहे की त्यांना एक विश्वास आहे की हे काम करणारे लोक आहेत, घरी बसणारे लोक नाहीत. घरी बसून फक्त टीका, शिवाशाप, फेसबुक लाईव्ह वेव काय हे सगळं आमच्याकडे नाही. आमचं तर डायरेक्ट जे काय असेल ते डायरेक्ट आहे आणि जनतेतलं लाईव्ह आम्ही काम करतो. आम्ही जनतेतले लाईव्ह आहेत, ते फेसबुक लाईव्ह आहेत, ठीक आहे. त्यामुळे एक फरक लोकांना कळतो. लोकांना काय पाहिजे? लोकांना काम पाहिजे, लोकांना विकास पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही काम करतोय. मोदी साहेब देखील केंद्रातून आम्हाला मदत करतात. डबल इंजिनचं सरकार, फास्ट आमचे निर्णय होत आहेत. अहंकारामुळे कधीही कोणी आपल्या राज्य सरकारने केंद्राकडे कधी मदत मागितली नाही. का काय आपला कमीपणा होणार आहे? आज आम्ही जातो, प्रस्ताव ठेवतो, प्रस्ताव मंजूर करतात. वंदे भारत ट्रेन किती दिल्या? रेल्वेसाठी खूप मोठ्या प्रमाणात 35,000 कोटीची तरतूद केली, शेतकऱ्यांसाठी तरतूद केली. मराठवाडा वॉटर ग्रीड जे आहे ते यांनी बासनात गुंडाळून टाकलं. जलयुक्त शिवार योजना जी चांगली लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी होती ती बंद केली. का? द्वेषापोटी, आकसापोटी. तुम्ही कुणाचं नुकसान करताय? शेतकऱ्यांचं, राज्याचं. आणि म्हणून आम्ही ते सगळं सुरू केलेलं आहे. महिलांसाठी आम्ही आज किती योजना केल्या. महिला बचत गटाला डबल केलं, रिव्हॉल्विंग फंड केला, CRPचं मानधन वाढवलं, लेक लाडकी सक्षमीकरण केलं, 1 लाख लेक लाडकी लखपती योजना केली, महिलांना 50% ST मध्ये सवलत दिली, ज्येष्ठांबद्दल अनेक निर्णय घेतले आणि महिला बचत गट सक्षम करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून आज मोठ्या प्रमाणावर महिलांची ताकद आणि त्यांना प्राधान्य जसं केंद्र सरकारने दिले तसं राज्य सरकार देखील त्यांच्या मागं उभं राहील. आणि त्यामुळे या सर्व योजना शासन आपल्या दारी, आता आम्ही आरोग्य आपल्या दारी करतोय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना 700 ठिकाणी आपण केलाय, मुंबईत 250 ठिकाणी केलाय, ठाण्यात जवळपास आम्ही 100 ठिकाणी केलाय आणि संपूर्ण Maharashtra मध्ये त्याचं आम्ही व्याप्ती वाढवतोय. आणि त्यामुळे हे जे काय म्हणजे राज्यामध्ये सर्व सेक्टर जे आहेत या सेक्टरमध्ये आम्ही सरकार मोठं काम करते. आणि म्हणून राजू वाघमारेजी, आपण आज एक चांगला निर्णय घेतलाय, चांगल्या दिवसाचं औचित्य साधून आपण जो विश्वास दाखवलाय आपल्या कामाचा अनुभव नक्कीच आपल्याला इथं मिळेल आणि तुम्हालाही आपल्या, मी देखील काही इथे नेता म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून कधी मला स्वतःला समजत नाही. आपण एक टीम आहोत, आपण ॲज अ टीम वर्क म्हणून आपण काम करूया आणि आपल्या संघटनेला बलवान करूया. पक्षाची आणि सरकारची कामं जनतेपर्यंत आपल्याला पोचवायची आहेत आणि ते एक चांगलं माध्यम तुमच्या माध्यमातून आपल्या सरकारची भूमिका, पक्षाची भूमिका लोकांपर्यंत अतिशय उत्तमपणे तुम्ही पोचवू शकता. शेवटी पब्लिक परसेप्शन जे आहे हे काही खोट्या पद्धतीने काही लोक क्रिएट करत असतात, त्याला तिथे हे करून पब्लिक परसेप्शन सरकार आणि पक्षाच्या बद्दल कसं पॉझिटिव्ह होईल आणि जे आपल्याला खोटं काय सांगायचं नाही, जे आपण केलेलं तेच सांगायचं. काही लोक खोटं नॅरेटिव्ह सेट करत असतात, त्याला बरोबर तिथे छेद देण्याचं काम तुम्ही कराल, कारण तुमच्याकडे अनुभव आहे आणि नक्की याचा फायदा होईल. आणि तुम्ही जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वर्षावर राजकीय बैठका होत्या, त्या संदर्भात तक्रार केलेली होती. त्या प्रकरणी निवडणूक आयोगानं एक नोटीस बजावलेली आहे. कशा प्रकारे बघताय या?
वर्षा हे मुख्यमंत्र्याचं निवासस्थान आहे आणि निवासस्थानामध्ये आमचे पदाधिकारी, आमचे नेते, आमदार वगैरे भेटायला येत असतात. त्यामुळे भेटणं निवासस्थानी येऊन मला वाटत नाही काही त्याच्यात अयोग्य आहे.
महाविकास आघाडीची बैठक झाली आणि पत्रकार परिषद होते आहे. अनेक जागी त्यांचा तिढा आपल्याला पाहायला मिळतो आहे. कशा प्रकारे बघता आहे महाविकास आघाडीची सध्याची स्थिती आणि महाविकास आघाडीची सध्याची होणारी वाटचाल किंवा मग काँग्रेसची होणारी जी स्थिती आहे?
फरफट मगाशी म्हणाले राजीव वाघमारे, तिढा काय तिकडे तिकडम तिकडम बिगडम आहे सगळं, तीन तिगाडी काम बिगाडी आणि कोणाचंच कोणाचं पायपूस नाही, गळ्यात गळे आणि तंगड्यात तंगड्या अडकवून काम करतायत. त्यामुळे तिथे काय सांगणार मी. एका नॅशनल पार्टीची अवस्था आज अशी केलेली आहे की विचारता सोय नाही. त्यामुळे हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यात मला पडायचं नाही. परंतु मी एवढंच सांगतो की ज्यांनी आमच्यावर टीका करण्यापेक्षा, महायुतीच्या घरात डोकवण्यापेक्षा स्वतःच्या घरात डोकं पाहावं, आपलं काय जळतंय ते बघावं, आत्मचिंतन करावं, आत्मपरीक्षण करावं आणि मग दुसऱ्याच्या मग उठाठेवी करावी.
साहब, महायुति में भी अभी कई ठाणे सहित कई सीटों पर पेच फंसा हुआ है, तो उसको लेकर।
सर, मराठीमध्ये सांगा ना. Eknath Shinde यांच्या उमेदवारीबाबत फडणवीसांनी घोषणा केली आहे, परंतु अजून तुम्ही अधिकृतपणे नावाची घोषणा केली.
एक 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 एकाने विचार.
श्रीकांत शिंदेचा प्रचार पण सुरू झालाय, काम चालू आहे.
सर,
आणि बाकी पण जे उमेदवारी आहेत त्याही लवकरच त्याचा निर्णय होईल. तुम्ही महायुतीची चिंता करू नका, तिकडे फक्त महाविकास आघाडीची चिंता करा, कारण तिकडे एकाच ठिकाणी 2-2 3-3 उमेदवार त्यांचेच उभे राहत आहेत. तसं आमच्या महायुतीत नाही.
काल धाराशिवचे काही कार्यकर्ते काल आपली भेट घेतलेली आहे.
सर,
धाराशिव
Sanjay Raut म्हणतात पुढच्या लोकसभेत श्रीकांत शिंदे दिसणार नाही, मात्र तिकडच्या विकासाच्या कामावरती बघता श्रीकांत शिंदे हा तिकडं तरुण
कोण बोलले?
Sanjay Raut पुढच्या लोकसभेत दिसणार नाही, मात्र विकासाच्या मुद्द्यावरती तिकडे नेहमीच श्रीकांत शिंदे.
ते गेलेत, ते आमच्यामुळे गेलेत.
यापुढे
त्याचा थोडा त्याचा जरा त्यांनी जाणीव ठेवावी.
यापुढे ते दिसणार नाही राज्यसभेत.
की यावेळी 400 पारची घोषणा आहे, पण यावेळी मुंबईकरांनी त्यांना तडीपार करणार आहे.
कुणाला?
आपला
हा
आदित्य ठाकरे म्हणताय की मोदी साहेबांनी 400 पारचे नारा दिलेला आहे आणि ह्यावेळी जे जनता आहे मुंबईकर ते तडीपार करणार आहे लोकांना.
हा. अरे आता जे पक्ष एकत्र आलेत ना, त्या त्या राज्यामधून तडीपार झालेले आहेत. तडीपार झालेले लोक दुसऱ्याला कसं तडीपार करणार? आपल्याला माहित आहे ना, त्या त्या राज्यामधून झालेले तडीपार एकत्र आले. आता त्यांच्याकडे मोदीजींना तडीपार करण्याची तेवढी अधिकार आहे का त्यांच्याकडे? तेवढी ताकद आहे का? एक तरी त्यांचा PM म्हणजे प्रधानमंत्री पदाचा उमेदवार तरी ठरवू शकलेत का ते? त्यांच्याकडे नीती ना, नियत ना, निर्णय काही नाही. त्यांचं मी कालही म्हणालो, त्यांचं एकच आहे, कट, कमिशन आणि करप्शन. दुसरं काय आहे? 50-60 वर्ष त्यांना जाहीरनामा जो दिला तो जाहीरनामा देण्याचा त्यांना अधिकारच नाही. 50-60 वर्षाचा पहिला हिशोब दिला पाहिजे की आम्ही काय केलं, आणि 10 वर्षाचा हिशोब मोदीजींकडून मागितला तर मोदीजी ताबडतोब समोर ठेवतील. कारण 10 वर्षामध्ये जे 50-60 वर्षात केलं नाही ते 10 वर्षामध्ये केलं, हे जनतेच्या समोर आहे. आणि म्हणून जनतेने ठरवलंय, गॅरंटी घेतली मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं. तर ना त्यांच्याकडे कुठला झेंडा ना अजेंडा. आता इकडे अजेंडा आहे देशाच्या विकासाचा, देशाच्या प्रगतीचा. इकडे 24 तास काम करणारा माणूस आहे, जे पूर्ण जीवन समर्पित देशाला केलेला नेता आहे. दुसरीकडे थोडं गरमी लागली की परदेशामध्ये थंडगार हवा खाणारे नेते इकडे आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतो की जे आज ज्या पद्धतीने आरोप करतायत, हे आरोप 2014ला पण त्यांनी केले, तेव्हाही त्यांची परिस्थिती जनतेने कशी केली माहित आहे. 2019ला पण त्याहून जास्त आरोप केले. त्याही वेळी 2019ला मला वाटतं विरोधी पक्ष नेत्याच्या एवढे पण आले नाही ना खासदार, आले होते?
नाही नाही नाही, नव्हते आले.
नव्हते.
म्हणून विरोधी पक्षनेते पण नाही दिले.
विरोधी पक्ष नेता बनू शकले नाही. आता 2024ला सगळे आले एकत्र, आणि एकत्र आल्यानंतर एक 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 कधी पळाले माहीतच नाही.
सर, पण ते
आता जे राहिलेले आहेत ते पण शेवटपर्यंत त्यांची आघाडी होते का माहित नाही आपल्याला. त्यामुळे मोदीजींना 2024ला आतापर्यंत जेवढे जागा मिळाल्या नव्हत्या ते सर्व रेकॉर्ड जे आहे या निवडणुकीमध्ये ते मोडतील. आणि म्हणून त्यांनी विश्वासाने 400 अबकी बार 400 पार हा नारा दिलेला आहे. काल मी पाहिलं चंद्रपूरला मोदी साहेबांची सभा झाली, एकदम असे लोक पूर्णपणे सभेमध्ये हजारो लाखो लोक आणि 10-10 15-15 किलोमीटर पर्यंत गाड्यांच्या रांगा होत्या. हे जरा महाविकास आघाडीने पाहावं आणि मग तडीपारीची भाषा करावी.
सर, ते सांगत आहे की मिंदे गट जे आहेत, मिंदे गटला जनता यावर तडीपार करणार आहे.
अरे मी मगाशी सांगितलं ना, तडीपार लोक तडीपार कसं काय करू शकतात? जे तडीपार जनतेने ज्यांना तडीपार केलंय.
गुन्हे दाखल होतात ते तडीपार होतात, त्यांच्यावर ऑलरेडी गुन्हे दाखल झाले.
आणि दुसरी गोष्ट, सत्तेसाठी आणि मुख्यमंत्री पदासाठी मिंदेपणा कोणी केला 2019ला? म्हणजे आयडिओलॉजी Shivsena भाजप पार्टीचं गठबंधन होतं, गठबंधन सरकार बनायला पाहिजे होतं, पण खुर्ची आणि सत्तेसाठी हे सगळं आपले विचार, बाळासाहेबांचे विचार बाजूला ठेवले, त्याला मुठमाती दिली आणि ते त्यांनी मिंदेपणा केला ना सरकार बनवण्यासाठी, मुख्यमंत्री पदासाठी. मग मिंदे कोण हे सांगा मला.
सर, बावनकुळे आणि इत्यादींच्या सभेला इतकं महत्व नाहीये.
3.5 शहाणे दिसतात, 3.5 शहाणे असं दिसतात, असं राहुल म्हणतात. काही जण अर्धवट शहाणे दिसतात.
राहुल राहुल गांधी.
Sanjay Raut. Maharashtra राज्यात राहुल आणि Sanjay Raut Maharashtra हा, ते म्हणतात की Maharashtra राजकारणात अर्धवट शहाणे दिसतात.
ते अर्धवट आहेत?
3.5.
कोण म्हणाला?
Sanjay Raut.
त्याला मी उत्तर कशाला देऊ? आमचं ते नरेश म्हस्के ते
हा, मी देईन तुम्हाला उत्तर.
अर्ध आहे का पाव आहे ते?
विधान परिषदेचे
तिथे आपल्याकडे जागा आहे ना ते.
हा, मी तिथं वेगळं होतं.
सुषमा अंधारे
सर, विधान परिषदेचे अंबादास दानवे असं म्हणतायत की बावनकुळे आणि इत्यादींच्या सभेला इतकं व्हॅल्यू नाहीये म्हणून मोदींची सभा घ्यावी लागते.
जाऊ दे. तुम्हाला मी सांगतो वस्तुस्थिती. बावनकुळे, देवेंद्रजी, गडकरी साहेब हे विदर्भामध्ये त्यांच्या सभा चालू आहेत. मी स्वतः 2 दिवस तिकडे होतो. मी सभा अटेंड केल्या, मोदीजींची नाही, आमच्या सभा. त्या सभांना प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. लोक घरातून बाहेर येतात सभांना. मोदी साहेबांची सभा तर एकदम रेकॉर्ड ब्रेक झालीच. एक तो लाईव्ह क्राऊड पाहायला मिळाला आणि मोदीमय सगळं वातावरण झालं होतं. आणि त्यामुळे आणि ज्या आमच्या सभा होत्या त्यांना देखील गावागावातून महिला भगिनी, पुरुष, युवा सगळे झाडून येत होते. आता म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकले, मग बोलणार काय असं त्यांना बोलायला लागेल. आता परत उद्या बघा सभा आणखी ती रामटेकची.
सर, काही कार्यकर्ते आपल्याला भेटलेले आहेत, धाराशिवचा तिढा सुटलाय का?
चला, तुमचं बस झालं, तुमचं दुसरं चला.
पण एक
तुम्ही मगाशी म्हणालात मविआचे एका ठिकाणी 1, 2, 3 किती म्हणजे बऱ्याच त्यांचा जागांचा तिढा आहे, तसं महायुतीचं चित्र उर्वरित जागांवरचं दिसू नये म्हणून थोडं लांबलंय का? म्हणून थोडं
महायुतीमध्ये बिलकुल काही ताणतणाव नाही.
तसं चित्र दिसू नये म्हणून थोडं उशिराने अनाउन्समेंट होणार का?
तसं हे राजकीय समीकरण आहेत, ही निवडणुकीची स्ट्रॅटेजी आहे. तुम्हाला कळेल 4 तारखेला किती महायुतीचे आले आणि किती महाविकास आघाडी कुठे गेली ते.
माझी पोस्ट
हा हा
सर, Sanjay Raut म्हणताय की जिथे जिथे मोदी प्रचार करणार आहे,
अरे Sanjay Raut
आणि
जिथे जिथे
अनाऊन्स करूया.
ते SCचं समाधान.
मोदी प्रचार करणार आहे, सगळे ठिकाणी त्यांची सीट कमी होणार आहे. मोदी प्रचार करणार, त्यांची सीट कमी होणार आहे.
4 तारखेला कळेल ना, आता कसं कळणार?
शिंदे साहेब,
ते तर कधीपासून म्हणत होते सरकार पडणार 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 पडणार, पडलं का?
वाघमारे जी,
सर, राज्यभरामध्ये पाऊस आणि अवकाळी
वाघमारे जी ना विचारतो सर.
हा हा.
पाऊस.
वाघमारे जी, आपण सांगितलं की Sanjay Raut है, सॉरी, ये अपने जो सांसद थे, पूर्व सांसद, उन्होंने टिकट मांगा और उनको बाहर का रास्ता दिखा दिया गया संजय निरुपम. इसके पहले भी पूर्व मुख्यमंत्री चौहान जी, इसके बाद अपने पूर्व सांसद जो थे उनके भी पुत्र Shivsena में आए. तो क्या लगता है आपको, केंद्रीय नेतृत्व की कमी है या स्थानीय या स्टेट नेतृत्व में कुछ कमी है? और क्या लगता है Congress हद पार हो गई है, पुणे, कोकण और इधर से एक भी उम्मीदवार उनको नहीं दिया?
दोनों तरफ इस तरीके का माहौल है. केंद्रीय नेतृत्व में भी कमी है और Maharashtra के नेतृत्व में भी बहुत सी कमी है. Maharashtra में तो नाना पटोले छोड़ के कोई नेता Congress में है कि नहीं वो भी पता नहीं चल रहा है, क्योंकि कोई बात ही नहीं करता है. तो सवाल यह है कि नेतृत्व ही नहीं है, तो इसीलिए Congress पार्टी की जो अवस्था है वो किसी को किसी में तालमेल नहीं है. कार्यकर्ता नाराज है, भटक गए हैं और कार्यकर्ता बोल रहे हैं कि अभी हमारा रखवाला कौन है. और इसीलिए जैसा मैंने उदाहरण दिया कि यह शुरुआत है, आज गुड़ी पाड़वा के दिन आपको दिखाई देगा कि Maharashtra के अंदर हजारों कार्यकर्ता आदरणीय एकनाथ राव जी शिंदे के नेतृत्व में Shivsena में प्रवेश करेंगे और Maharashtra का चित्र इस लोकसभा में भी और विधानसभा में भी पूरी तरह से बदलता हुआ और बदला हुआ आपको नजर आएगा.
सर, 35 वर्ष तुम्ही Congress विचारधारेशी एकनिष्ठ होता, आता इथे आलात तिथे हिंदुत्वाची विचारधारा आहे, त्या दोन्ही विचारधारेशी तुम्ही कसं काय घेतलं?
नाही, Congressमध्ये असताना हिंदुत्व नव्हतं असं आपण बोलू शकत नाही, कारण या देशातील 85% लोक हिंदू आहेत.
आणि हिंदू काँग्रेसमध्ये असताना हिंदुत्व आहेच ना. प्रश्न असा आहे की कोणत्या पद्धतीने तुम्ही हिंदुत्वाकडे बघता आणि हिंदुत्वासारखं सहिष्णु ही संस्कृती आहे हिंदुत्व, तर हिंदुत्वासारखी सहिष्णु संस्कृती ही दुसरी कोणतीही नाही. त्याच्यामुळेच या शाहू फुले आंबेडकरांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने या भूमीमध्ये जे हिंदुत्व आहे ते सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं हिंदुत्व आहे आणि त्याचा पूर्णपणे पालन आज सगळ्या जनतेला बरोबर घेऊन जाण्याचं पालन आदरणीय एकनाथरावजी शिंदे करतायत आणि म्हणून शिवसेनेमध्ये मी प्रवेश घेतलेला.
चला आता एक मिनिट, एक मिनिट. धन्यवाद सगळ्यांना.
सत्य.
आणि एक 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 अवकाळ, हा बोला. अवकाळी पाऊस, गारपीट ज्या ज्या ठिकाणी होती आहे, किंबहुना जिथं चारा आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे त्या संबंधित सर्व लोकांना मुख्य सचिवांच्या माध्यमातून, विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सूचना गेलेल्या आहेत. कुठेही काही कमी पडणार नाही. चारा, पाणी, रोजगार हमीची कामं आणि नुकसान भरपाई हे सर्व पंचनामे देखील करण्याच्या सूचना दिल्या. शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं आहे. निवडणुका तर होत राहतील, परंतु शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही याचा विश्वास आम्ही शेतकऱ्यांना दिलेला आहे. आता राजू वाघमारेजी आपल्या शिवसेनेत आलेले आहेत. त्यांचा प्रदीर्घ अनुभव लक्षात घेता ते आजपासून शिवसेनेचे उपनेते म्हणून काम करतील आणि ते प्रवक्ते आहेत तर ते सहमुख्य प्रवक्ते म्हणून देखील काम करतील आणि ते त्यांचा फायदा आपल्या पक्षाला होईल.
फोटोग्राफर लेट आले. झेंडा मिळेल का?
झेंडा घ्या ना, घेतो. झेंडा आमच्याकडे अजेंडा.
भाई इकडे, भाई समोर.